नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बागलाण तालुक्यातल्या सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने मका खरेदी विक्री लिलावाचा शुभारंभ उत्साहात पार पडलाय. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती सिंधुताई सोनवणे, उपसभापती हरियाणा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हा समारंभ पार पडलाय. या कार्यक्रमावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक डॉक्टर राहुल सोनवणे, निंबा वानले, दिनेश गुंजाळ, काळू जाधव, संदीप साळवे, सचिव मुकेश तांबे यांच्यासह कर्मचारी, हमाल, मापारी, व्यापारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या लिलावाचा शुभारंभाचा मान पिंपळदर येथील शेतकरी संजय पवार यांच्या मका वाहनाने करण्यात आला. यावेळी संचालक मंडळाच्या वतीनं त्यांचा यथोचित सत्कारही करण्यात आला. या लिलावामध्ये राजेंद्र बरजाते, दिलीप येवला, मनोज येवला, जयवंत येवला, किशोर गहिवड यांनी सहभाग घेतला. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक डॉक्टर राहुल सोनवणे यांच्यासह संचालक मंडळानं शेतकऱ्यांना आवाहन केले आहे की आपला मका विक्रीसाठी हा सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आणावा. या लिलाव प्रक्रियेमध्ये शेतकरी संजय पवार यांनी विक्रेता म्हणून सहभाग घेतला, तर सोनल ट्रेडिंग ह्या व्यापाऱ्यांनी खरेदीदार म्हणून सहभाग घेतला. मका प्रति क्विंटल एक हजार सहाशे एक्कावन्न रुपयांनी खरेदी करण्यात आला. एकूण सहा ट्रॅक्टरांद्वारे एकशे पंचावन्न क्विंटल मका बाजारात आवक झाली. स्थानिक शेतकरी आणि व्यापाऱ्यांसाठी हा लिलाव महत्त्वाचा ठरला. शेतमालाला योग्य दर मिळण्यास चालना मिळेल, असे मत उपस्थितांनी व्यक्त केले. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.